TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. राष्ट्रवादी युवक काँग्रेस पुणे शहर उपाध्यक्षपदी उरुळी देवाची येथील सनीशेठ शेवाळे यांची निवड करण्यात आली आहे. शेवाळे यांना निवडीचे पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. सनीशेठ शेवाळे या अगोदर देखील राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पुणे शहर उपाध्यक्ष पदावर कार्यरत होते. संघटनेतील काम आणि सामाजिक कार्याची दखल घेत पुन्हा एकदा सनीशेठ शेवाळे यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेस पुणे शहर उपाध्यक्ष पदावर काम करण्याची संधी पक्ष संघटनेकडून देण्यात आली आहे. सनीशेठ शेवाळे यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेस पुणे शहर उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमच्या TBP news चॅनलच्या वतीने मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि पुढील राजकीय वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.